वा वा हे ते माझे आत नको देवा, ते माझे आत नको देवा, ते माझे आत नको देवा, विठ्ठल जय जय विठ्ठल
हरी विठ्ठल जय जय विठ्ठल
पुंडलिक
विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल पुंडलिक
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल
हरी बोलिले करू
रुवे देवा पुढे उत्तर करा क्षमा अपराध महाराज नाही विचारिला कारणे आपला करा क्षमा अपराध महाराज तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया करा क्षमा अपराध महाराज ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम जागे समाधान तुमचे देखील चरण आता उतारे मना नारायण आता उतारे मना नारायण तुकावा हे रोग लागे आता उतारे मना नारायण करुणी आरती चंद्रभागी आज पुरवे नवस आज पुरवे तुकाबाई कडे उपासने दर प्रेम सप्रेम आरती गोविंदा तेवा धन्य
धन्य त्रिलोचनादित्य
केशवाचे दुगुणे आई धन्य
धन्य त्रिलोचनादित्य कृपे अवलंबून.
श्री अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व भागवत कथा मौजे खुदावंतपूर, तालुका भालकी, जिल्हा बिदर. आजचे हरिकीर्तन सेवा हरिभक्त पारायण श्री निलेश महाराज चव्हाण यांची सुसावी असे कीर्तन सेवा झालेली असून आजचा सकाळचा अल्पोपहार होता श्री धुळप्पा मारुत्यप्पा वाडे. तसेच दुपारचे अन्नदाते होते श्री शरद विनायकराव पाटील. तसेच आता संध्याकाळची ज्यांची पंगत झाली ती श्री ज्ञानना नागनाथराव राचप्पा मायनाळे. तसेच यानंतर आजचे भजनी मंडळ आहे खुदावंतपूर, इंचूर, पांढरी, हलसी, जिरग्याळ, भाटसांगवी. तरी तसेच विनेकरी. यानंतर माऊलीची आरती होईल, तसेच तुकोबारायाची आरती होईल. त्यानंतर असं म्हणणं आहे की शिवाजी महाराजांच्या सुद्धा त्यांच्या त्यांची आरती होणार. आरती ज्ञान राजा महाकवल तेजा श्री साधू संत मनोबदला माझा
सर्व पोरं समोर येतो, समोर पोरं.
लोपले ज्ञान जाते नेमते कोणी अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकवल तेजा श्री साधू संत मनोबदला माझा आरती ज्ञान राजा हे प्रकट गुण बोले विश्वा ब्रह्माचे केले रामाजनार्दन पाये मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा महाकवल तेजा श्री साधू संत मनोबदला माझा आरती ज्ञान राजा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद पाय दाखवा तुकारामा आगव सागरात पाषाण मारे तशी तुको भारते आ बंदरा करते आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद पाय दाखवा तुकारामा तुझा ब्रह्मा तुकाच्या मंदिरा करणे मस्तक ठेवले आरती तुकारामा गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवा तुकारामा.
स्वामी
घालीन लोटांगण वंदे चरण पाय तुझे आनंद पूजन भाव म्हणे नामा हेची वायू माझ्या जन्मजन्मी तुझा दास पंढरीचा वर करुवारी सुखदेव संत संख्य सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ पंढरीचा वर करुवारी सुखदेव चंद्रभागे स्नान तुकामध्ये दान पंढरीचा वर करुवारी सुखदेव मागणे ते एक तुझ प्रत्यय देशी कृपाय पांडुरंगा या संता सर्वेच मददी आणि तुझे काय मागू देवा तुका पाय संताचे ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ओ तुकाराम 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 पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. कृपया चहा घेतल्याशिवाय कोणीही जायचं नाही. तसेच उद्याचे कीर्तनकार श्री हरिभक्त पारायण रामायणाचार्य कृष्णा महाराज रामायणी अध्यक्ष श्री तुलसी मानस सेवा प्रतिष्ठान बिदर यांची सुसावी अशी कीर्तन सेवा अगदी वेळेत पार पडणार आहे. आज पहिला दिवस असल्यामुळे थोडासा उशीर झालेला आहे. उद्यापासून अगदी वेळेवर कीर्तन सेवा होणार आहे.
वायर मध्ये अडकत आहे बघा.
सुरेश कोटे.
जय हरी. चोपदार चोपदार सुट्टी दिला. ती कुजरा खाली.
तिथं होते की नाही?
हॅलो.
पुढच्या आता कोरे आता कोरे.
हा पितो. हा.
तको चहा बी तको.